इकडे इकडे बरं ठेव. हळू हळू हळू. Thank you.
Thank you.
दह्यामध्ये त्याची कोशिंबीर बनवून खाल्ली जाते. असे वेगवेगळे प्रकार मी बनवत असते. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. संध्याकाळचे साडेचार वाजून गेलेत आणि तुम्हाला दिसत असेल सूर्यप्रकाश खूप आहे, खूप जास्त ऊन आहे इकडे. माझ्या घरी लहान लहान ज्या कुंड्या आहेत तर त्याच्यामध्ये जी झाडं आहेत त्यांची थोडीशी साफसफाई करण्याची गरज आहे आणि बऱ्याचशा झाडांना मातीसुद्धा घालण्याची गरज आहे. तर ती सर्व कामं मला आज करायची आहेत आणि हे सर्व काम करताना कुंड्या उचलण्यापासून अगदी थोडीफार साफसफाईमध्ये मदत करतोय माझा लाडोबा. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, त्याने मला कशी मदत केली हे तुम्हाला दिसेल. एक एक झाड आणून दमलं माझं बाळ.
Five, six. One, two, three, four, five, six. Oh.
इथे इथे ठेव एका साईडने, इकडे इकडे बरं ठेव. हळू हळू हळू. Thank you.
Thank you. Thank you.
जड आहे ते, ठेवते व्यवस्थित, पडशील. झाल्या आता.
Seven, eight. One, two.
तर इथे अशी जी झाडं आहेत माझ्याकडं त्यातली मध्ये मध्ये मी जी जास्तीची वाढणारी झाडं होती तुळस तुळस मी कट केली कारण खूप जास्त आहे तुळस माझ्याकडे. इकडे सुद्धा तुळस आहे, इथे आहे, इथे सुद्धा आहे, बऱ्याच ठिकाणी आहे. तर आता इथे या झाडांमधले असे आता हे कांदे दिसतात हे आतले, तर ती माती कमी पडते, इथे माती मला भरायची आहे. याची सुद्धा कोरफड जी आहे याला सुद्धा माती कमी पडतीये, तर आता माती कमी झाली ती सुद्धा भरायची. आणि इथे उन्हामुळे बघा अशी हिरवीगार जी पानं होती ती पूर्णपणे सुकून गेलेत, पण आता याला काही पर्याय नाही कारण उन्हाळा खूप जास्त आहे आणि कितीही पाणी घातलं तरी ऊन खूप कडक आहे, कारण पश्चिम दिशेने ऊन जे आहे तो जास्त प्रमाणात येत असतं ऊन, त्याच्यामुळे.
आणि आता इथे एक मी नवीन झाड घेऊन आली आहे, म्हणजे आईने मला दिले, हे निशिगंधाचं झाड आहे, तर ते सुद्धा आज लावायचं आहे याच्यामध्ये.
Take four, two,
आपलं लहान बाळ जेव्हा असं आपल्याला मदत करतं तेव्हा एका आईला खूप जास्त आनंद होत असतो आणि मला सुद्धा आज खूप जास्त मजा येत होती, कारण शर्विल माझ्या एकदा म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टीत मला मदत करत होता. तर आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आज, कारण त्याची मदत पण होत होती, सोबतच काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटीज तो करत होता आणि माझं कामही चाललेलं होतं. तर सगळ्या गोष्टी अशा खूप एन्जॉय करत आम्ही करत होतो. थांबा, ओली माते बाळ, अंगाला लागेल तुला, पायाने सगळीकडे करणार तू मग. मदत. थांब. असं नाही करायचं, ते हातात नाही घ्यायचं. तू तू लहान आहे ना अजून, लांब लांब त्याच्याकडे नाही जायचं तू.
cat, cat,
तर हे जे आहेत ते निशिगंधाचे झाडं आहेत माझ्या आईने मला दिले. तर हे सुद्धा इथे लावून घेते. तो लांब हो याच्यापासून, पिण्यासाठी नाही ते पाणी, झाडांसाठी.
bye people, Kuti, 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 kuti.
कुठे
आई शपथ.
काय आई शपथ? <laughs> हे कुठनं शिकलास? आ आई शपथ कुठनं शिकलास रे बाबा? बाजूला सरक बाय.
इनो.
तर आता ही जी कुंडी आहे ही खराब झाली, इकडे फुटलेली आहे या साईडला. तर याच्यामध्ये मी आता सध्या धने पेरले जेणेकरून कोथिंबीर येईल. आणि गवती चहा सुद्धा मी थोडाफार कमी केला आहे कारण खराब पद्धतीने वाढलेला होता. आता ही सुद्धा मला कुंडी बदलायची आहे कारण ही तुम्हाला झाडं म्हणजे कोरफडीचं जे पान आहे तुम्हाला दिसत असेल पूर्ण पिवळे पडतात उन्हामुळे. तर आता ही सुद्धा त्याला कुंडी हवी आहे मोठी, पण आता सध्या माझ्याकडे कुंडी नाही आहे त्याच्यामुळे ते एक राहिलेलं आहे. तर आता जेव्हा मी माती आणेन आणि एखादी मोठी कुंडी आणेन तेव्हा ते त्याच्यामध्ये शिफ्ट करेन. आणि हे जे आहे हे निशिगंधाचं झाड आहेत.
ओय. ओय.
आत येऊ नको बाळ.
ओय.
तर आता माझं जे काही मी काम हातात घेतलेलं होतं, जेवढ्या काही कुंड्या होत्या त्या सर्व स्वच्छ करून झालेत, व्यवस्थित त्याला माती घालून झालेली आहे. आता पाणी द्यायचं बाकी आहे, पण मी थोडीशी फ्रेश झाले आणि आता थोड्या वेळाने मी त्याला पाणी सुद्धा देईन. थोडंफार मी पाणी ऑलरेडी ओतलेलं आहे त्याच्यामुळे मी थोड्या वेळाने अजून थोडी माती ओली होण्यासाठी थोडंसं अजून पाणी कुंड्यांना देणार आहे. आणि आज मी काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करणार आहे. तर बऱ्याच दिवसांपासून मी स्वानंदी सरदेसाई म्हणून जे आहे कोकणातली आहे तिचे व्हिडिओज बघते आणि मला अतिशय आवडतात. खूप खूप छान व्हिडिओज असतात तिचे. आणि आत्ता मध्ये एक मी व्हिडिओ बघितलेला होता तेव्हा तिने काकडीपासून काकडीचा कायरस म्हणून अशी एक रेसिपी बनवलेली होती. तर जनरली आपण आता इकडे आता मी बनवते काकडी तर आपण खमंग काकडी वगैरे बनवतो तसंच आहे, सेम तशीच पद्धत आहे. थोडीफार त्यात काही गोष्टी वेगळ्या ॲड केलेल्या आहेत आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर म्हटलं चला आज मी ट्राय करून बघते, कारण काकड्या दोन तीन दिवसापासून मी आणलेल्या आहेत आणि रोज काकड्या मी खातोय, सकाळ संध्याकाळ रोज रोज जेवणामध्ये काकडी असते. कधी कट करून खातो, कधी खमंग काकडी बनवून खातो, कधी दह्यामध्ये त्याची कोशिंबीर बनवून खाल्ली जाते. असे वेगवेगळे प्रकार मी बनवत असते. पण आता म्हटलं चला आज मी स्वानंदीने जे सांगितलेलं आहे काकडीचा कायरस, तर ती रेसिपी ट्राय करते, बघूया कशी होते ते. तर आता इथे मी कायरस बनवण्यासाठी काकडी जी आहे ती अशी एकदम लहान कट करून घेतली आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, इथे किंचितसा गूळ घेतला आहे, कोथिंबीर, चटणी, मीठ, थोडंसं चिंच इथे घेतली आहे. तर आता यातली जेवढी मला गरज वाटेल तेवढीच मी वापरेन, बाकीची ठेवून देईन. आणि आता कायरस बनवते पटकन. तर आता आता इथे मी तेल अगदी गरम करून घेतलंय, त्याच्यात थोडीशी मोहरी आणि किंचित जिरा फोडणी दिलेली आहे. आता याच्यामध्ये मिक्स करते. आणि आता हे जेवढ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत त्या सर्व मिक्स करून घ्यायचे. हम्म मी आता सुद्धा एक किलो काकड्या घेऊन आले. आता सतत काकड्या आहेत त्याच्यामुळे काही ना काहीतरी बनवते. तर हा हा काहीतरी वेगळा प्रकार आज बनवला, अतिशय छान बनलाय. आणि याला आता इकडल्या भाषेत म्हणजे आता कराडला मी तर याला कोशिंबीर म्हणू शकते, कारण सेम अशीच मी कोशिंबीर बनवते काकडीची, फक्त याच्यामध्ये चिंच आणि गूळ फक्त वापरते, बाकी सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याला कोशिंबीर म्हणतात. कोल्हापूर साईडला पण मला वाटतं कोशिंबीरच म्हणत असतील. तर कदाचित यालाच इकडे कायरस बोलतात, पण अतिशय छान टेस्टी लागते, कारण चिंच गुळामुळे अशी आंबट गोड अशी चव आले, खूप छान आले. तर तुम्ही ही काकडीचा कायरस आहे ती रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल, अतिशय छान बनते. आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशी बनलेली ते. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद.